नमस्कार, Maharashtra twenty four न्यूजच्या संकेतस्थळावर आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमी. कैलासवासी परशुराम बापू नागरगोजे यांचा जयंती महोत्सव सोहळा कृतिशील तथा आदर्श उपक्रमांच्या माध्यमातून संपन्न झाला. आज सकाळी
आज आमच्या अ, परशुराम बापू अ, नागरगोजे यांच्या प्रथम जयंतीनिमित्त चांदवी निराधार व दिव्यांग फाउंडेशनच्या जवळजवळ दोनशे ते अडीचशे महिलांना ब्लँकेट वाट वाटप केलेलं आहे. सरांच्या माध्यमातून झालं आहे व गजराज गणेश मंडे यांच्या माध्यमातून चांगला उपक्रम राबवला आहे व यांचा आमच्या सर्व चांदवी निराधार महिलांच्याकडून अ, आभार व्यक्त होत आहे. व ज्या थंडी दिवसात आता खरोखर ज्या महिलांना गरज आहे व ज्यांना अ, बाहेरल्या गावातील आम्ही आता निराधार महिलांनी वाटप आहे, याबद्दल सगळ्या महिलांच्याकडून आभार व्यक्त करतो. इथं थांबतो.
बोला की.
बेडगगावचे ज्येष्ठ नेते तसेच मिरज पूर्व भागाचे नेते, आमचे आधारस्तंभ, मार्गदर्शक, दैवत माननीय श्री परशुराम बापू नागरगोजे यांच्या प्रथम जयंतीनिमित्त आज.